20 जून 2024 हा दिवस महाराष्ट्राच्या जनतेसाठी खऱ्या अर्थाने ऐतिहासिक दिवस ठरला आहे. या दिवशी राज्यातील शिंदे सरकारने व केंद्रातील नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने तीन ऐतिहासिक निर्णय जाहीर केले आहे, ज्यामुळे सर्वसामान्य गरीब नागरिकांना व युवकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता हे तीन निर्णय काय आहेत, त्याची माहिती आपण पुढे घेणार आहोत. देशातील व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची बहुप्रतीक्षित पिकांच्या हमीभावाची मागणी केंद्रातील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने मान्य केली आहे. केंद्र सरकारने 14 खरीप पिकांच्या MSP वाढीला मान्यता दिली आहे, ज्याचा फायदा देशभरातील शेतकऱ्यांना होणार आहे. याशिवाय 10 लाख रोजगार निर्मिती करणाऱ्या महाराष्ट्रातील वाढवण बंदरासाठी 76,220 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे, ज्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. महात्मा फुले आरोग्य विमा योजनेच्या अटींमध्ये शिथिलता घालून महाराष्ट्रातील सर्वच नागरिकांना या विमा योजनेचा फायदा होणार आहे. राज्य सरकार राज्यातील नागरिकांचे 1300 रुपयांचे प्रीमियम भरणार असून आता नागरिकांना 5 लाख रुपये विमा मिळणार आहे. आधी ही रक्कम 1.5 लाख एवढी होती. महाराष्ट्राच्या जनतेसाठी घेण्यात आलेल्या या निर्णयामुळं जनतेने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत.